नमस्कार, मी सरिता नाईक, Saritas recipes मध्ये अगदी मनापासून स्वागत. माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राइब केले नसेल तर सबस्क्राइब करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावरही क्लिक करायला विसरू नका, तसेच ऑल ऑप्शनवरही क्लिक करा.
हा मी कच्चा पपई घेतलेला आहे, याच्या देठाचा भाग कापून घेत आहे. पपईच्या आता साली काढून घेऊयात. साली काढून झाल्यानंतर दोन भाग करून घेत आहे. या बिया सर्व साफ करून घेतल्या. हा पहा असा पपईला आतून व्यवस्थित साफ करून घेतलेला आहे. नंतर याचे छोटे छोटे तुकडे कापून मी घेत आहे. हे पहा, असे बारीक मोठे तुकडे झालेले आहेत. माझी सर्वच पपई कापून झालेली आहे. गॅसवर कढई ठेवली, यामध्ये साखर पाऊण वाटी घेत आहे, पाणी पाव वाटी घेऊयात. साखर विरघळूपर्यंत चमच्याने हलवत राहायचे आहे. इथे आपल्याला गोळीबंद पाक करायचा नाही, तर फक्त बोटांनी असे चेक करून पहा. बोटे चिकटतायत म्हणजे यामध्ये आता पपईचे तुकडे टाकून घेऊयात.
व्यवस्थित साखरेमध्ये पपईचे तुकडे एकत्रित करून हे आता झाकण लावून थोडा वेळ शिजवत ठेवत आहे. मध्ये मध्ये झाकण काढून चेक करायचे. पपईचे तुकडे शिजून झाल्यानंतर ट्रान्सपरंट दिसू लागले की या साखरेच्या पाकामधून काढून घेणार आहोत. चार वेगवेगळ्या बाउलमध्ये जितके कलर तुम्हाला करायचे आहेत तेवढे शिजलेली पपई डिवाइड करून घ्या. खायचा केशरी कलर मी घेत आहे. व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. नंतर हा खायचा पिवळा कलर आहे तो मी घेतला आहे. हा हिरवा कलर घेऊन एकत्रित करून घेत आहे. लाल कलरचा व्हिडिओ माझ्याकडून मिस झालेला आहे. तुमच्याकडे अवेलेबल असतील ते सर्व खायचे कलर तुम्ही वापरू शकता. मी हे बाउल असेच बारा तास ठेवून दिले. कलर बघा कसा छान मिक्स झालेला आहे पपईच्या तुकड्यांमध्ये. आता बाउलमधून काढून वेगवेगळ्या डिशमध्ये घेऊयात. डिशवर मी टिश्यू ठेवून घेत आहे, म्हणजे एक्स्ट्रा साखर पाणी कलर निघून जाईल. दोन ते तीन वेळा टिश्यू बदलून मी टुटी फ्रुटी अशीच पुन्हा बारा तास पसरवून ठेवली. पसरवून ठेवल्यानंतर ही अशी सुकून तयार झाली आहे. बारा तासानंतर ही पहा कशी सुकून तयार झालेली आहे. आपली ही कलरफुल टुटी फ्रुटी एकदम तयार आहे. अशी ही एकत्रित करून तुम्ही पदार्थांमध्ये वापरू शकता किंवा मुलांना अशीच खायला दिली तरीही आवडीने मुले खातात. रेसिपी करून पहा, अनुभव कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. तसेच बाजूला बेल आयकन आहे त्यावर क्लिक करायला विसरू नका.